हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि ब्लॉग बनवायचा मुद्दा असा आहे की त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल की विवेकच्या लाईफवर आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता. तर तो भरपूर लोकांना आवडलाय व्हिडिओ आणि भरपूर लोकांनी त्याला मेसेज कॉल केले की फ्री ऑफ चार्ज काय असतं ते आम्हाला सांगा म्हणून. तर विवेकच सांगेल ते काय आहे नक्की ते.
Hi friend, free of charge हे आहे का, समजा आता तुम्ही जर कुठल्या तुमच्या फॅमिलीला जर नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवता, कुठली बहीण आहे आपली, कुठली मावशी आहे, कुठली आत्या आहे आपली, त्यांच्या ती रिलेटिव्हमध्ये त्यांच्या कोणाला ना कोणातरी ते लोक नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवतात. तर नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवतात, कुणाची पैसे द्यायची कॅपॅसिटी असते, कुणाची नसते, ते कर्जबाजारी होतात आणि नशामुक्ती केंद्रामध्ये त्यांना ठेवून पण ते लोक काय काय लोक सुधरत नाही. तर मला असं बोलायचं आहे, फ्री ऑफ चार्ज म्हणजे हे आहे का एक मीटिंग असते, ती मीटिंग करावी लागते. तिथं न ठेवता, तुम्ही नशामुक्ती केंद्रामध्ये न ठेवता जी मी मीटिंग करतोय, तिकडनं आल्याच्या नंतर माझ्या आईने मला ठेवलं नशामुक्ती केंद्रामध्ये, पण तिकडनं आल्याच्या नंतर रिअल फॅक्टमध्ये ती मीटिंग असते, ती मीटिंग करावी लागते. ती फ्री ऑफ चार्ज आहे, कसलाही पैसे नाही, कसलाचे डोनेशन नाही, काही नाही. ती मीटिंग करावी, त्या बांधवांच्या शरीरच्या ताकदीने आपण दारूपासून लांब राहतो. तर ते मला बोलायचं आहे की फ्री ऑफ चार्ज ते आहे.
भरपूर लोकांचा गैरसमज झालेला की फ्री ऑफ चार्ज म्हणजे तिथे ठेवतात नेऊन, तर तिथे घेऊन जातात आणि तिथे स- ठेवतात, त्याचा फ्री ऑफ चार्ज तसं नाही आहे. त्यांनी सांगितलं आता मीटिंग असते, म्हणजे कोणाची कॅपॅसिटी नसेल तर त्यांनी हा पण मार्ग सो काढू शक या मार्गाने पण त्यांना दारू सोडवता येऊ शकते. अं, बघा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही प्रयत्न करा दारू सोडवण्यासाठी.
कारण की ते नशामुक्ती केंद्र असं आहे, एक हॉस्टेल सारखं आहे. तिथं आपण ते पैसे भरणार, आपल्या मिस्टरांचे, भावाचे पैसे भरणार आणि तिकडनं आल्याच्या नंतर आपल्याला चार माणसांमध्ये राहायचं आहे. तिथे आपल्याला वाईन शॉप दिसणार, रोडवरती बार दिसणार, तर आपल्याला ती दारू घ्यायची आहे की नाही घ्यायची आणि पियायची की नाही पियायची
तो आपला
ते आपल्यावर आहे. तर ते आपल्यावर आहे, तर त्याच्यासाठी मीटिंग करणं गरजेचं आहे. तिथं नशामुक्ती केंद्रामध्ये तर तुम्हाला दारू भेटणारच नाही, ते जेलसारखं तुम्ही बंद असणार तिकडं. तिथं पैसे भरणार, नंतर तुम्ही तिकडनं बाहेर येणार आणि बाहेर आल्याच्या नंतर परत तुम्हाला तीच मित्र भेटणार आहेत, तेच दारूचे अड्डे भेटणार आहेत. मग ते पियायचं की नाही पियायचं, शेवटी काय करतात लोक, नशामुक्ती केंद्रामधून येतात, परत दारू पितात.
काही तिथं बंद असतो, तिथं बंद बंदीमध्ये आपण असतो, तर त्याला उपयोग नाहीये. तर माझा उद्देश असा आहे का तुम्ही नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवण्यापेक्षा ही मीटिंग करा फ्री ऑफ चार्ज मध्ये.
जर खरंच तुम्हाला वाटत असेल की बाबा की दारू सुटली पाहिजे, तर तुम्ही, मी कॉन्टॅक्ट दिला आहे विवेकचा, त्या कॉन्टॅक्टवर फोन करा, मेसेज करा त्याला आणि सर्व माहिती व्यवस्थित जाणून घ्या. आणि त्याच्या युट्यूब चॅनलला पण तो व्हिडिओ आम्ही टाकणार आहे, तर तुम्ही बघा त्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यालाही असंच पुढे जाऊ दे. आज दहा वर्ष कंप्लीट झाले विवेकला दारू सोडून, तर मी स्वामी चरणीच प्रार्थना करेन की त्याच्या पुढचं आयुष्य पण असंच हसत खेळत जाऊ दे आणि परत कधी त्याला असं व्यसनाचा नाद नको लागू दे. आठ मार्चला आपला महिला दिन आहे, त्याबद्दल आम्ही एक कार्यक्रम पण ठेवला आहे आणि तो ब्लॉग तुम्हाला लवकरच अ, बघायला भेटणार आहे आमचा. तर चला फ्रेंड्स, तो भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स. तर चला लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.